श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या नऊ ऑगस्टला म्हणजे शनिवारी आलेले आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन हा आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा आणि मोठा सण मानला जातो. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या अतूट प्रेम आणि आपुलकीचा सण आहे आणि या सणाचे धार्मिक आणि सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते, तर भाऊ बहिणीला रक्षण करण्याचं वचन देतो. या रक्षाबंधनाच्या दिवशी भगवान विष्णूंनी वामन अवतार घेऊन बळीराजाकडून पृथ्वीचं रक्षण केले आणि बळीने विष्णूंना आपले रक्षण करण्याची प्रार्थना केली. त्यानंतर लक्ष्मी देवींनी बळीला राखी बांधली आणि आपले रक्षण करण्याचं वचन घेतले होते आणि म्हणून रक्षाबंधन हा दिवस धार्मिक दृष्टीने देखील खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आता या दिवशी रक्षाबंधनासोबतच काही महत्त्वाचे नियम देखील पाळले जातात. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी माहेरी जात असते किंवा जिथे कुठे तिचा भाऊ राहतो तर तिथे त्याला राखी बांधण्यासाठी जात असते. परंतु जेव्हा बहीण भावाकडे राखी बांधण्यासाठी जाणार आहे तेव्हा तिने आपल्या आईच्या घरून किंवा आपल्या भावाच्या घरून ह्या तीन वस्तू चुकून देखील आणू नका. नव्याण्णव टक्के महिलांना माहीत नाही आणि यामुळे आपल्या पतीला अनेक संकटांना सामोरे जाऊ लागू शकते. तसेच लक्ष्मी देखील साथ सोडून जाऊ शकते आणि आपल्या घरामध्ये दरिद्रता येऊ शकते. तर अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही या रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या आईच्या घरून आणायच्या नाहीयेत. तसेच या दिवशी कोणत्या रंगाची राखी भावाला चुकूनही बांधू नका. त्याचबरोबर दरवर्षी रक्षाबंधनाला भद्रकाळ सुद्धा असतो आणि भद्रकाळ हा अतिशय अशुभ काळ मानला जातो. भद्रकाळामध्ये जे पण कार्य केले जाते तर त्याचा नाश होतो आणि म्हणून या दिवशी भद्रकाळामध्ये आपल्याला चुकूनही रक्षाबंधन साजरं करायचं नाहीये. तर मग भद्रकाळ कोणती वेळ असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ असतो. काही तास जे काय आहेत ते भद्रकाळाचे मानले जातात. शास्त्रामध्ये भद्रकाळ हा अतिशय अशुभ मानला जातो आणि म्हणून चुकूनही भद्रकाळात कधीही आपल्या भावाला राखी बांधू नका. तर यामागे एक कथा देखील सांगितली जाते. असं म्हटलं जातं की लंकेचा राजा रावणाने भद्रकाळात आपल्या बहिणीला राखी बांधायला लावली आणि एक वर्षाच्या आत त्याचा नाश झाला. याशिवाय शनिदेवाची बहीण असलेल्या भद्राला ब्रह्मदेवाने शाप दिला आहे की जो कोणी भद्रकाळात कोणतेही शुभ किंवा मंगल कार्य करेल त्याचे फळ नेहमीच अशुभ राहील आणि म्हणून भद्रकाळामध्ये चुकूनही रक्षाबंधन साजरे करू नये असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून या रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्या अगोदर बहीण आणि भावाने दोघांनीही आंघोळ करावी. आंघोळीनंतर दोघांनीही नवीन कपडे घालावेत. परंतु लक्षात ठेवा की शुभ प्रसंगी काळी कपडे घालू नका. कपडे प्रदान केल्यानंतर तुम्ही एकत्र देवाची पूजा करावी.
पूजेसाठी तुम्ही पूजा थाळी घ्या, त्यात रोली, चंदन, अक्षदा, राखी, मिठाई आणि तेलाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा चुकून देखील या दिवशी भावाला औक्षण करण्यासाठी वापरू नका, कारण तुपाचा दिव्याने कधीही ओवाळलं जात नाही. सर्वप्रथम तुम्हाला पूजा थाळी देवाला समर्पित करायची आहे. भावाच्या मनगटावर राखी बांधण्यापूर्वी तुम्हाला एक राखी ही तुमच्या देवघरासमोर अर्पण करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही या दिवशी मारुतीच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन राखी मारुतीला अर्पण करू शकता. आणि यानंतर तुमच्या भावाला पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसवा आणि बहिणीचे तोंड हे पश्चिमेकडे असावे. सर्वप्रथम भावाला तिलक लावा, त्याच्यावर रोली चंदन किंवा अक्षदा लावा, त्याच्यावर काही तांदूळ डोक्यावर टाका आणि शेवटी तुमच्या भावाला उजव्या हातामध्ये राखी बांधा. आता बघा, भावाला रिकाम्या हाताने राखी बांधता कामा नये अशी एक धारणा आहे. राखी बांधताना त्याचा हात भरलेला असावा, जेणेकरून लक्ष्मी देवी सदैव भावाच्या हातात वास करते. त्यामुळे आजही या शुभप्रसंगी हातात श्रीफल ठेवण्याची मान्यता पाळली जाते. पण या काळात श्रीफल देण्याचं महत्त्व देखील आहे. सुके खोबरे देणे महत्त्वाचं नाहीये किंवा चांगले मानले जात नाही. नियमाचं पालन केल्यास भावाची प्रगती होईल आणि त्यानंतर पैशाची कमतरता भासत नाही, कारण श्री म्हणजे लक्ष्मी आणि देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे फळ आहे असे म्हटलं जातं. आणि त्यानंतर मग भावाला मिठाई खाऊ घालू शकता. शास्त्रशुद्ध पद्धतीने औक्षण आणि ताट कसे बनवावे याचा संपूर्ण व्हिडिओ अगोदरच चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही रक्षाबंधनाचा तो व्हिडिओ पाहू शकता. राखी बांधल्यानंतर भावाने आपल्या बहिणीचं रक्षण करण्याचं वचन देखील द्यावे. मी नेहमी तुझे रक्षण करेन, मी तुझी प्रत्येक मागणी पूर्ण करेन, मी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. जर पालक नसतील तर मी पालकांची अनुपस्थिती पूर्ण करेल. मी वडील बनून प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. मी तुझी आई बनून तुझे पालनपोषण करेल. आणि तुम्ही तुमच्या बहिणींना भेटवस्तू द्यायच्या आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधनाचा सण कधी साजरा होईल तर बघा, नऊ ऑगस्टला शनिवारी आहे, तर शनिवारच्या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जाणार आहे. Pornima तिथी ही आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. रक्षाबंधन विधीसाठी शुभ वेळ असणार आहे नऊ ऑगस्टला सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत. यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राची सावली नाही. जरी या दिवशी भद्रकाळ नसला तरी या दिवशी राहुकाळ जो आहे तर तो आवर्जून आपल्याला पाळायचा आहे. राहुकाळामध्ये सुद्धा कोणतेही शुभकार्य केले जात नाही. राहुकाळात केलेले शुभकार्य किंवा इतर कुठलेही कामं जे आहेत तर त्यामध्ये यश मिळत नाही. शुभकार्य जे आहे तर त्यामध्ये सुद्धा अडचणी येतात आणि रक्षाबंधन हा सण देखील अतिशय पवित्र आहे. त्यामुळे या दिवशी जो राहुकाळाचा टाइम असणार आहे तर तो नऊ ऑगस्टला शनिवारी सकाळी नऊ वाजल्यापासून ते साडेदहा वाजेपर्यंत हा राहुकाळ असणार आहे आणि या काळामध्ये तुम्हाला चुकूनही रक्षाबंधन साजरं करायचं नाही. या व्यतिरिक्त तुम्ही नऊ ऑगस्टला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही रक्षाबंधन हे साजरे करू शकता. आता राहू काळामध्ये भावाला राखी बांधल्याने नेहमीच कुटुंबाचा नाश होतो, म्हणून यावेळी कधीही भावाला राखी बांधू नका, कारण संपूर्ण कुटुंब गरीब होत असतं. घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जात असते आणि घरामध्ये दरिद्रता ही येत असते. म्हणून तुम्हाला हा राहू काळ लक्षात ठेवूनच तुम्हाला रक्षाबंधन हे साजरे करायचे आहे. आता जर आपण रक्षाबंधन हे शुभ काळामध्ये साजरे केले तर भावावर कधीही दुर्दैव येत नाही. अशा बहिणीचा भाऊ जिथे जाईल तिथे त्याची प्रगती होत असते. तो सर्व काही प्रतिष्ठा, पैसा, संपत्ती कमावत असतो. राहू दोष, पितृदोष, नजर दोष, मंगल दोष सर्व काही दूर राहतात. आणि या रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला काळी राखी देखील चुकून देखील बांधू नये, ते शुभ मानलं जात नाही. आणि म्हणून भावाच्या मनगटावर तुम्हाला लाल रंगाचीच राखी बांधायची आहे. लाल रंग हा नेहमी शुभ मानला जातो. शास्त्रानुसार, वेद आणि पुराणानुसार असे मानले जाते की जी बहीण स्वतः रक्षाबंधन करत नाही आणि भाऊ बहिणीच्या घरी येतो त्या बहिणीला दोष दिला जातो. म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीनेच भावाच्या घरी जावे अशी परंपरा आहे. आणि मग भाऊ कुठेही असेल तरी बहिणीने आवर्जून जावे. जर भाऊ तुमच्या सोबत नसेल, परदेशात राहतो किंवा काही कारणास्तव तुम्ही भावाकडे जाऊ शकत नसाल तर तुम्ही भावाच्या नावाने रक्षाबंधन थाळी, राखी, मिठाई, अक्षदा, रोली घेऊन गणपतीला भाऊ मानावा. गणपतीला चंदनाचा तिलक लावावा. यानंतर तुमच्या भावाच्या नावाची राखी जी असते तर ती गणपती बाप्पांना अर्पण करावी. यामुळे ती राखी तुमच्या भावाच्या मनगटावर आपोआपच पोचत असते आणि अशी राखी हृदयात बांधलेली, खऱ्या भक्तीने बांधलेली स्वतः देवाच्या बरोबरीची बनते. आता या रक्षाबंधनाच्या दिवशी अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या महिलांनी चुकूनही आपल्या माहेरातून आणू नये किंवा आपल्या भावाकडून आणू नये. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे झाडू. तर बघा, झाडूमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो किंवा माता लक्ष्मी झाडूमध्ये वास करत असते. जेव्हा मुलगी माहेरातून सासरी येते तेव्हा तिला चुकूनही झाडू खरेदी करून देऊ नये किंवा आपल्या घरातील एखादा झाडू असेल तर तो तिला चुकून देखील देऊ नये. असं मानलं जाते की जर तुम्ही मुलीला सासरी पाठवताना झाडू देऊन पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो. त्यामुळे मुलीचा संसार कधी सुखी राहत नाही, तिचे जीवन दुःखाने भरले जाते. म्हणून चुकूनही तुम्हाला इथे झाडू जो आहे तर तो तुम्हाला मुलीला द्यायचा नाही. आणि स्त्रियांनी सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की ही वस्तू तुम्ही चुकूनही आपल्या माहेरातून घेऊन यायची नाहीये. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे टोकदार किंवा धारदार वस्तू. मग त्यामध्ये सुरी असेल, चाकू असेल, ब्लेड असेल, कात्री असेल, विळी असेल, यासारख्या टोकदार आणि धारदार वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा महिलांनो आपल्या माहेरातून चुकूनही मुलींनी आणू नका. असं म्हटलं जातं की मुलगी सासरी चालली असताना सुई किंवा धारदार वस्तू तिच्यासोबत देऊ नये. मुलीला निरोप देताना अशा गोष्टी दिल्याने नात्यात गोडवा येण्याऐवजी कटुता येते आणि त्यामुळे या दिवशी तुम्हाला या गोष्टी देणे आवर्जून टाळायचं आहे.
तसेच जेव्हा भाऊ या दिवशी बहिणीला भेटवस्तू देतो तर त्यामध्ये सुद्धा अशा टोकदार वस्तू ज्या आहेत तर त्या भेटवस्तू म्हणून तुम्ही घेऊ नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे लोणचे. असं मानलं जाते की मुलीला सासरी पाठवताना कधीही लोणचे देऊ नये, याचा तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होतो, नातेसंबंध बिघडू शकतात. लोणच्याची चव ही आंबट असल्याने ते भेट देणे योग्य नाही, यामुळे नात्यामध्ये अडचणी निर्माण होतात, नवरा बायकोमध्ये अनेक समस्या उद्भवतात, तसेच त्यामुळे तिच्या नात्यामध्ये आंबटपणा येतो. मात्र तुम्ही इतर खाद्यपदार्थ तिला देऊ शकता. आता त्यामुळे चुकूनही लोणचे जे आहे तर ते आपल्या आईकडून आणू नका. रक्षाबंधनाच्या दिवशी नाही तर इतर दिवशी सुद्धा तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ती म्हणजे चाळणी. मुलगी जेव्हा सासरी येते तेव्हा तिला चाळणी म्हणजे पिठाची चाळणी देखील देऊ नये. असं म्हणतात की रक्षाबंधनाच्या दिवशी आई आपल्या मुलीला काहीतरी गिफ्ट करते तेव्हा त्यात अनेक गोष्टींचा समावेश असतो आणि त्यात एक चाळणी देखील असते. मात्र चाळणी भेट देणे योग्य मानलं जात नाही. सासरी चाललेल्या मुलीला पिठाची चाळणी दिल्याने जीवनात अडचणी येऊ लागतात असं मानलं जातं. त्याचबरोबर पांढरी साडी किंवा पांढऱ्या रंगाची कपडे, चप्पल यासारख्या वस्तूसुद्धा तुम्हाला भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाहीयेत. आणि स्त्रियांनी सुद्धा या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की आपल्या माहेरातून दिल्या तरी तुम्ही त्या वस्तू आपल्या सासरी आणू नका, याचा वाईट परिणाम जो आहे तर तो तुम्हाला भोगावा लागू शकतो. आता तुम्ही बघा मुलीला फळं किंवा सुकामेवा देऊ शकता, हे शुभ मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी जेव्हा स्त्रिया आपल्या माहेरी जाणार आहे तेव्हा माहेरी गेल्यानंतर गोडाधोडाचा स्वयंपाक हा केला जातो. तर या रक्षाबंधनाच्या दिवशी लसूण आणि कांदा न घालता अन्न शिजवावे, कारण यावेळी देवी शक्ती स्व देव स्वतः पृथ्वीवरती येतात. तो त्यांच्या भक्तांना राखी बांधण्यासाठी पृथ्वीवरती येतो आणि त्यांना अन्न देतो. अशा परिस्थितीत त्या दिवशी भावाच्या आत देव राहतो, म्हणून या दिवशी कांदा, लसूण, मांस, दारू, सिगारेट, गुटखा यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या खाऊ नयेत, अन्यथा रक्षाबंधन तुटेल. आणि या दिवशी तुम्ही जो काही गोड पदार्थ बनवणार आहे त्यामध्ये देखील तुम्हाला रंग घालायचे आहेत, लाल, पिवळा जे काही रंग तुमच्याकडे असेल तर ते रंग घालून तुम्हाला एखादा गोड पदार्थ, शिरा वगैरे असा बनवायचा आहे, जेणेकरून बहीण भावाच्या नात्यामध्ये सुद्धा असे रंग येतील, त्याचं नातं जे आहे तर ते असंच अतूट राहील. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला रक्षाबंधनाच्या दिवशी लक्षात घ्यायच्या आहेत आणि हे रक्षाबंधन जे आहे तर ते साजरे करायचे आहे. आता तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.